श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आज आशीर्वादी रूपी संदेश तुमच्या पुढे आला आहे, तर संपूर्ण ऐकून घ्या, कारण यात तुमचे जीवन परिवर्तन करणारे काही आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. ते स्वीकार केल्यावर तुमच्या जीवनातील खूप काही गोष्टी अशा संपून जातील ज्या तुम्हाला त्रासदायक जाणवत होत्या. पैसा धबधब्यासारखा तुमच्या आयुष्यात येईल. देव तुमची सर्व काही इच्छा पूर्ण करोत. जे काही संघर्ष आहेत ते संपवोत. देव म्हणतात, आज ऐकून घे, तुझ्या जीवनातील काही रहस्य मी तुला सांगू इच्छितो. या संदेशाला टाळण्याचा प्रयत्न करू नकोस. उद्या जाऊन तुमचे जीवन आनंदी होईल. देव एखाद्या व्यक्तीशी संवाद साधत असताना तुम्ही जर ते मनपूर्वक ऐकत असाल तर तुमची काळजी देव घेत आहे हे तुम्हाला जाणवेल. तुमच्यासाठी देव कार्य करत आहे हे लक्षात घ्या. काहीही हाताळणे कठीण नाही. माझ्यासाठी काहीही अशक्य नाही. तुमचे जीवन लक्षणीय रित्या बदलण्यास मला जास्त त्रास होत नाही. जो कोणी माझी आज्ञा पाळतो तो कधीच उपाशी राहत नाही आणि राहणार नाही. माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्यांना मी वचन देतो की मी नेहमी त्याच्या पाठीशी उभा आहे. यापैकी एकाही परिस्थितीतून जाणार नाही. परंतु केवळ गरजेपोटी प्रार्थना करू नका. विविध गोष्टींसाठी तुम्ही देवाचे आभार मानले पाहिजेत. केवळ तुम्हाला त्यांची गरज आहे म्हणून नाही, तर तुमच्यासाठी चमत्कार आधीच झाला आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यावर ही संधी हातून जाऊ देऊ नका. चमत्कारांबद्दल प्रथम देवाचे आभार न मानता जोपर्यंत तुम्ही त्यांना ते देण्यास पात्र आहात अशा व्यक्तींमध्ये विकसित होत नाही, तोपर्यंत तुम्हाला जे हवे आहे ते मिळवता येणार नाही. तुमची कृती आणि हेतू सुसंगत असल्यास कोणीही तुम्हाला इजा करू शकणार नाही. तुमचे व्यक्तिमत्व आणि उद्देश एकमेकाशी सुसंगत झाल्यानंतर तुम्ही एक स्वतःचे चांगले जीवन तयार करू शकता, जी तुमच्या यशासाठी काम करेल. आज रात्रीपर्यंत तुम्हाला पुन्हा रडण्याची किंवा कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. मी तुमच्या आयुष्यात यश, निरोगीपणा आणि आनंद आणतो. म्हणून तुम्हाला या सर्व गोष्टींचा आशीर्वाद मिळणे, विश्वाची अद्भुत ऊर्जा, आर्थिक मदत, चमत्कार आणि आशीर्वाद यामुळे तुमचे जीवन अधिक चांगले बदलेल. देवाने तुम्हाला दिलेले सर्व आशीर्वाद या आठवड्यात वाढतील. तुम्हाला इतर कशाचीही अतुलनीय आनंद वाटेल. तुम्हाला अनुभव आला आहे एक समज समस्या जी बऱ्याच काळापासून उत्तेजित करणारी होती त्याचे लवकरच निराकरण होईल. तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या आरोग्याला चांगल्या आरोग्यात परिपूर्ण करतील. लक्ष ठेवले आहे, भविष्यातही ठेवेन. मी सहनशील आहे आणि तू कौशल्यावर विश्वास आहे. तुमच्या डोळ्यासमोर आदर्श जीवन आकार घेऊ लागले आहे. देव आपल्याला सतत लक्षात ठेवण्यासाठी सांगतो की प्रत्येक पहाट त्याचे आशीर्वाद आहेत. जर तुम्ही हे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर नवी संधीत येत आहे. तुमचा दिवस वाईट होता म्हणून हार मानून चालणार नाही. त्यापेक्षा उद्या एक नवीन दिवस आहे आणि बक्षिसांचा एक नवीन संच घेऊन येत आहे. जाणून घ्या, आराम करा आणि योग्य वेळ आल्यावर मी परमेश्वर माझ्या प्रिय भक्तांना जे वचन दिले आहे ते पूर्ण करीन. देव म्हणतो, तुमच्या विरोधकांना अशा प्रकारे उत्तर देईन की तुमची क्षमता त्यांना चकित करेल. की मी असे संकेत देतो की तुम्ही एक प्रगती करणार आहात. या महिन्याच्या समाप्तीपर्यंत तुम्ही तुमच्या नवीन घरात झोपत असाल. तुमच्या बँक खात्यात पैसे येऊ लागतील. भरभराट तुम्ही अनुभव कराल आणि तुम्ही नवीन घरात राहत म्हणून तुमचे जीवन आता लक्षणीय सुधारणा करत आहे. तुमचा देव तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आणि तुम्ही ज्या लोकांची काळजी घेत आहात त्यांच्यासाठी देव आशीर्वाद पाठवत आहेत. तुमचे आशीर्वाद वाढत आहेत. त्याच्यासोबत अद्भुत आठवणी तुमच्या जीवनात. देव तुमच्यासाठी अशक्य वाटणारी गोष्टही शक्य करणारे आशीर्वाद देत आहे. स्वामी आई, मी तुमचे लेकरू आहे असे टाईप करायला विसरू नका. तुमच्या मार्गावर येणारे चमत्कार हे तुमच्यासाठी घडत आहेत. देवाचे आशीर्वाद सज्ज होऊन स्वीकार करा. देवाचे वचन आठवण ठेवा. परमेश्वराने दिले आहे. इतर लोकांच्या भल्यासाठी काम करण्यासाठी तुम्ही जर तत्पर असाल तर होय म्हणा, कारण कधीकधी देवांचे आशीर्वाद त्या दिशेतूनही येतात ज्या दिशेने तुम्ही कुणाशी मदत करता. नोंद ठेवणे त्याच्या कार्यक्षेत्रात आहे. स्वतःला तयार करा, कारण वेळ जवळ आली आहे. तुम्हाला खात्री असू शकते की देव तुमच्या आयुष्याच्या पुढील टप्प्याची काळजी घेईल.
तुम्हाला फक्त त्याच्यावर विश्वास ठेवायचा आहे आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे आहेत. देव तुम्हाला सांगतो की बऱ्याच काळापासून तुम्हाला सध्याच्या क्षणी तुमच्या आजूबाजूच्या घडणाऱ्या आश्चर्यकारक गोष्टींचा आनंद घेणे कठीण वाटत आहे, पण तसे न करता सध्या थोडा वेळ आराम करा आणि तुमच्या श्वासाकडे लक्ष द्या. बदल येत आहेत, परिवर्तन होत आहे, जे तुमच्या चांगल्यासाठी घडत आहे. देव तुमची बाजू राखत आहेत यावर विश्वास ठेवा. देव तुम्ही कोणत्या क्षणी आनंदी आणि कोणत्या क्षणी दुःखी आहे हे जाणतात, तेव्हा सर्व काही विश्वास देवावर ठेवा. देव सांगतो की जोपर्यंत तुमचा माझ्यावर विश्वास अढळ बसत नाही तोपर्यंत तुमच्यासोबत चमत्कार घडणार नाहीत. पुढील टप्प्यांची चिंता करण्याची गरज नाही. मी तुम्हाला मित्र आणि मित्रांसोबत जीवन सुधारण्यासाठी हा योगायोग पाठवत आहे. तुम्ही जर सहमत असाल तर सर्व काही देवावर सोडा आणि निश्चिंत राहा, कारण तुम्ही माझे लेकरू आहात, तुम्ही माझे बाळ आहात. मी तुमची चिंता दूर करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. तुम्ही जे काही पूजा अर्चना जे काही करत आहात ते सर्व काही माझ्यापर्यंत येत आहे. माझे नाव घेशील तर मी तुझी संपूर्ण भरपाई करून देईन. तू नीट लक्ष देऊन ऐक, मनापासून मला शोधले तर मी तुला नक्कीच सापडेल. मला शोधणे सोपे आहे, कारण तू जेव्हा नाम घेतो तेव्हा मी तुझ्या मागे पुढे आहे हे विसरू नको. देव म्हणतात, आशा सोडू नका आणि इच्छा मागताना आशाही ठेवा आणि विश्वासही ठेवा, श्रद्धा ठेवा, कारण मी श्रद्धेतच तुम्हाला प्राप्त होईल. आज रात्री देवाच्या उपस्थितीत तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला लवकरच मिळणार आहे. तुमची प्रार्थना स्वीकार केल्या जात आहे. गोष्टींबद्दल चिंतित आहात त्याचे निराकरण केले जाईल आणि ते सुंदर होऊन लक्षात ठेव की गोष्टी बदलत चिंतित आहात त्याचे निराकरण होईल. बाळा, मी नेहमी तुमच्यासाठी काय चांगले आहे याकडे लक्ष देतो असतो. जर तुम्ही शेवटपर्यंत तुमच्या संघर्षात टिकून राहिलात तर मी आज तुम्हाला माझ्या शांततेच्या उपचार आणि या भयंकर परिस्थितीतही विजय मिळवून देईल. शांतता राखा, कारण देव तुमची गरजा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात पाठवत आहे. विश्वासाने शेवटपर्यंत ज्यांनी हा संदेश ऐकला आहे त्यांच्या मोठमोठ्या इच्छा पूर्ण हो, त्यांच्या जीवनातील संघर्ष संपो. देव त्यांना सुख, संपत्ती, आरोग्य प्रदान करो, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. स्वामी आई सर्वांच्या इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.